नाही असं समजत होतो. मी मला जन्मणारा, मरणारा, येणारा, जाणारा, पापी, पुण्यवान, सुखी, दुःखी, स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत, अडाणी, शिकलेला, विद्वान असा समजत होतो. ते सगळं देहाच्या संबंधित होतं. ज्याला मी मी आपण असं म्हणत होतो. पण आता खरा जो मी आहे त्याचा मला लाभ झाला. आपला आपणासी लाभ, समर्थ असं म्हणतात की असा ब्रह्मबोध होण्याचा लाभ होणं हे ज्ञान परम दुर्लभ, हे ज्ञान फार दुर्लभ आहे, परम दुर्लभ आहे. जे आदी अंती स्वयंभ स्वरूपची स्वये, जे आदी आणि अंती, जे परमात्म्याला आधीही नाही आणि अंत नाही, जो पदार्थ ज्याला कधीही उत्पन्नता झाली नाही पण आहे, त्याला कधी मृत्यू नाही. जर आधीच नसेल तर अंतच नसेल, कारण अंत झाल्यावर मग आधी होणार ना पुढं कधीतरी. पण तुम्ही विश्वास ठेवा की हे दृश्य जगत आहे, या दृश्य जगताच्या बुडाशी मुळाशी एक सूक्ष्म अव्यक्त तत्व आहे आणि ते आहेपणाने होतं म्हणून हे दृश्य विश्व झालं. पण हे जे सूक्ष्म अव्यक्त तत्व होतं त्याच्या आधी काहीच नव्हतं, त्याच्या बुडाशी काही नव्हतं, तेच सगळ्यांच्या अधिष्ठानभूत आहे आणि तेच आपलं स्वरूप आहे. हा बोध ज्याला होतो त्याला आम्हाला जन्म नाही आणि आम्हाला मृत्यू नाही, आम्हा नाही जन्म आम्हा नाही मृत्यू, अशा प्रकारचं ज्ञान प्राप्त होतं. आणि असं ज्ञान होणाऱ्यांच्या देहाला मृत्यू असतो, पण तो मात्र मला जन्मही नाही आणि मृत्यूही नाही या बोधामध्ये राहून परमात्म्याला प्राप्त होतो देहत्यागानंतर. भगवतगीता म्हणते की विहाय कामान य सर्वान पुमांश्चरति निस्पृहाः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति एषा ब्राह्मी स्थिती पार्थ. या स्थितीला ब्राह्मी स्थिती म्हणायचं. ही शांती, निर्वाण परम शांती ज्यांनी प्राप्त करून घेतली. नैनाम प्राप्य विमुह्यती, याचा कधीही नाश होत नाही. स्थित्वा स्याम अंतकालेपी, म्हणजे त्याच्या देहाच्या अंतकालापर्यंत हा बोध त्याच्या ठिकाणी टिकून राहतो आणि देह गेल्यानंतर ब्रह्मनिर्वाण मृच्छती, तो ब्रह्माला प्राप्त होतो. आपला आपणासी लाभ, मी मुळातच जे आहे ब्रह्मस्वरूप, तो ब्रह्मबोध मला होणं हे ज्ञान परम दुर्लभ. म्हणून स्वामीजींचा एक अभंग आहे, माझे मी केले, असा अभंग आहे. गुरुराये माझे मी केले, अज्ञानातील ज्ञानही माझे सहजची घालविले, माझे मी केले. म्हणजे जे मुळात माझं होतं ते आता मी केलं, मी त्याला प्राप्त झालो. जन्म मृत्यूचे सहजची खंडन, अखंड घडते तत्व विवेचन, आहे नाही काय गिळुनी दोन्ही स्वरूप ते उरले, माझे मी केले. हा बोध आहे आणि समर्थ सांगतायत तेच हे आहे. आता माधव नाही उरला, जी दिसते ती अखंड ज्वाला, काय सांगू मी आता तुम्हाला, स्फुरले ते लिहिले, माझे मी केले. ही ज्ञानाची परिसीमा आहे.
आपला आपणासी लाभ हे ज्ञान परम दुर्लभ, जे आदी अंती म्हणजे देहाचा आदी झाला आणि अंत झाला आपल्या आणि कोणाच्याही त्याचा बोध ढळत नाही. कलावती आईंचा मुलगा गेला तर त्या शांत होत्या. त्या म्हणाल्या की ज्यांनी दिला त्यांनी नेला. हे इतकं सोपं नाही म्हणणं, आईला म्हणणं इतकं सोपं नाही, कारण तो तिच्यातून आलेला असतो, तिच्यापेक्षा वेगळाच नसतो. तिच्या पोटात त्याचं पालनपोषण झालेलं असतं. पण हे ज्ञान ज्याला होतं त्याला आदी आणि अंती दोन्हीच्या बाबत मुळात स्वरूपच शिल्लक राहतं हे समजतं. जेथुनी हे सर्वही प्रगटे आणि सकळही जेथे आटे, ते ज्ञान झालिया फिटे भ्रांती बंधनाची. एका परमात्म्यापासून, ब्रह्मापासून, ब्रह्म ही संज्ञा आहे, परमात्मा ही संज्ञा आहे, ती स्थिती आहे, त्या स्थितीची ही संज्ञा आहे. त्याच्यापासून सर्व जीव आणि जगत प्रगट झालं. स्थूल रूपाने जगत आणि स्थूल देह असला तरी त्याच्या आत चैतन्य असल्यामुळं भूत मात्र, प्राणी मात्र, मनुष्य मात्र, जीव मात्र. जेथून हे सर्वही प्रगटे आणि सकळही जेथे आटे, हे प्रगट झालं हे अज्ञानच आहे. खरं म्हणजे इथं त्याच्या खेरीज दुसरं काही नाहीये, दुसरं काही झालंही नाहीये. म्हणून एका ठिकाणी शेवटी समर्थ म्हणतात, अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही. पण संत किंवा तत्वज्ञान कितीही सांगत असलं की इथं काही झालं नाही, पण जेव्हा मला समजतं की मी आहे ना वेगळा आणि जगत या नावाचा पदार्थ दिसतोय ना, मग झालं नाही असं म्हणता येणार नाही. मग झालं, त्या ब्रह्मापासून जीव आणि जगत निर्माण झाले. आणि जर ज्ञान झालं तर त्या ज्ञानापोटी जीव आणि जगत यांची आटणी होते आणि ब्रह्माशी तादात्म्यता होते. ते ज्ञान झालिया फिटे भ्रांती बंधनाची. ते ब्रह्म मी हे ज्ञान झाल्यानंतर मी जीव, मी देह मनबुद्धी, मी पापपुण्य, सुख दुःख, निंदास्तुती याच्यामध्ये सापडणारा पापी अथवा पुण्यवान, सुखी अथवा दुःखी, ही बंधनाची म्हणजे देहाला मी असं समजल्यामुळं देहबंधनाची जी भ्रांती आहे ती भ्रांती हे मी ब्रह्म हे ज्ञान झाल्यावर फिटते, नाहीशी होते. मते आणि मतांतरे जेथे होती निर्विकारे, अतूक्ष्म विचारे पाहता ऐक्य आहे. इतका रमवून टाकतो की बस. ऐकत असताना देखील श्रोता ब्रह्म होतो. ऐकत असताना ध्यानातले अनेक पूर्व अनुभव स्मरतात. ऐकत असताना एकरूपता प्राप्त होते. साधकाला जो नियमित करतो त्याला श्रवणाने समाधान होतं. ज्ञानेश्वर महाराजांनी एका ठिकाणी या लागी मी बोलेन बोली अरूपाचे रूप दावीन, अतींद्रिय परिभोगवीन इंद्रिया करवी, खेचराच्याही मना आणीन सात्विकाचा पान्हा, श्रवणासवे सुमना samadhi जोडे असं म्हटलेलं आहे. म्हणजे ज्याचं लक्ष विचलित होतं असा खेचर त्याच्या ठिकाणी सत्वभाव मी निर्माण करीन आणि तो श्रवण करत असताना तो samadhi स्थितीला प्राप्त होईल, मनरहित होतो, आपल्याला शुद्ध आनंद देखील प्राप्त होतो. कोणी कोणी क्षणभर डोळे मिटून तो आपला आपला आनंद अनुभवतात देखील. मग हे झाल्यावर आणि याच्यात कायम वस्तीकर होऊन राहिल्यावर किती सुख असेल असं वाटून तो पुन्हा पुढच्या रविवारी येतो. दरम्यानच्या काळात साधना करतो. रामकृष्ण म्हणत असत की एकदा एका मोराला एका शेतकऱ्यांनी दुपारी 4 वाजता थोडी अफू खायला दिली, तर दुसऱ्या दिवशी 4 वाजता बेटा हजर, असं रामकृष्ण म्हणायचे. तशी आपली स्थिती होऊन गेलेली आहे. हरिओम तत्सत. विठ्ठल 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 विठ्ठल. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यम इदंजीथाः. राम राम राम. स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरी हरी हरी. निवेदन आहे.
श्रीराम. येत्या मंगळवारी गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक विशेष कार्यक्रम गणेशपुरम येथे सकाळी होणार आहे. आपल्या प्लॅनरमध्ये या कार्यक्रमाची वेळ सकाळी 8 ते 9 अशी छापलेली आहे. मात्र हा कार्यक्रम एक 10 मिनिटं आधी म्हणजे सकाळी 7:50 सुरू क्रमासाठी सस्नेह निमंत्रण.
या कार्यक्रमामध्ये फार दिवस बालसंस्कार केंद्राचा एक ग्रंथ हा आउट ऑफ प्रिंट होता. त्याचं नाव आहे सुलभ बोध प्रेरक बोधकथा. लहान मुलांना, तुमच्या मुलांना, नातवांकरता म्हणून बोधकथा अशा संस्काराची गरज आहे असं असल्यामुळं बोधकथांमुळंच संस्कार होऊ शकतो. तर ते खूप दिवस मिळत नव्हतं पुस्तक, तर त्या पुस्तकाचं प्रकाशन देखील आहे बरं का. म्हणजे त्या कार्यक्रमात ते प्रकाशित होईल आणि त्या दिवशी सगळ्यांना ते उपलब्ध देखील होईल, ज्यांना हवे त्यांना. थोडं वाढवून ते पुस्तक केलेलं आहे, म्हणजे आधी ज्यांनी घेतलंय त्यांच्याकरता सांगतो. <laughs>
श्री क्षेत्र भोगाव येथे 3, 4, 5 मे रोजी होणाऱ्या साधना शिबिराची नावनोंदणी आजपासून सुरू होत आहे. तरी इच्छुक साधकांनी सद्भक्त माधवराव साखरदांडे अथवा सद्भक्त अमरेश देशपांडे यांची भेट घ्यावी. तसंच 26, 27, 28 एप्रिल रोजी होणाऱ्या साधना शिबिरात अगदी काही थोड्या जागा शिल्लक आहेत. इच्छुक साधकांनी सद्भक्त अमरेश देशपांडे यांची भेट घ्यावी. एप्रिल महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात ज्या साधकांना पंधरवड्यातला एकदा नमस्कार करायचा राहिलेला आहे त्यांनी आज करायचा आहे, अशा साधकांनी शांतपणे रांगेत नमस्कारासाठी उभं राहावं. पूजनीय स्वामीजी 5 मिनिटात फ्रेश होऊन इथे परत येतील. निवेदन संपले.
हे निवेदन सांगायला मात्र थोडीशी गिरीश आपली गडबड झाली. तूच सुचवल्यावरून पाडवा 14ला पाडव्याला नमस्कार आहेत ना, आज आहेत, आज आहेत पूर्ण. हां हां, मध्ये आपण एक सुट्टी दिली म्हणजे पुढच्या रविवारी. बरोबर, मग निवेदन बरोबर आहे. <laughs> मला काहीतरी वाचल्यासारखं वाटत होतं. <laughs> तसा निवेदनात तू चुकणार नाही. <laughs> हरी हरी स्वामीजी स्वामी हरी हरी हरी.